शिक्षणाच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचाराचा वारसा सुरू ठेवणाऱ्या आणि गोरगरीब विद्यार्थ्यांना घडवणाऱ्या उल्हासनगरातील महाविद्यालयाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 6 फूट सोन्याची प्रतिमा गिफ्ट करणार असल्याची घोषणा जगप्रसिद्ध गोल्डन मॅन रोहित पिसाळ यांनी केली आहे. गोरगरिबांची शाळा म्हणून महामहिम इंटरनॅशनल धम्मदूत सोसायटीच्या तक्षशिला महाविद्यालय नावरूपाला आली आहे. या महाविद्यालयातील इंग्रजी माध्यमांचे स्नेहसंमेलन आयोजित करण्यात आले होते. त्यावेळी गोल्डन मॅन रोहित पिसाळे प्रमुख पाहुणे उपस्थित होते. विद्यार्थ्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवन प्रवासावर सादर केलेल्या नाटकावर प्रभावित होऊन तक्षशिलेला सोन्याचे तयार केलेली 6 फुटांची डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रतिमा गिफ्ट करणार अशी घोषणा पिसाळ यांनी करतात उपस्थितांनी टाळ्यांच्या गजरात त्यांचे स्वागत केले. रोहित पिसाळे सुशा अंडर ऑर्डर गोल्ड मायनिंग कंपनीचे मालक आहेत. वास्तविकता सोने हे बुद्ध धातू म्हणूनच ओळखले जाते आणि त्याची धरोहर ही बुद्धांचीच देण आहे, असे जगातील पाण्याखालील सोन्याचे उत्खनन करणाऱ्या तिसऱ्या क्रमांकावरील कंपनीचे मालक, गोल्डन मॅन व कट्टर आंबेडकराईट रोहित पिसाळ यांनी प्रतिपादन केले. आंबेडकरी जनतेने आर्थिक संपन्नतेकडे लक्ष देण्याची काळाची गरज आहे. त्यासाठी आपण एक होऊ, आर्थिक संपन्नता गाठू, असा नारा त्यांनी यावेळी दिला. उद्योग व्यवसायात जिथे जिथे माझी गरज लागत असेल तर हाक द्या, नक्कीच मदतीला धावून येणार असे आश्वासनही त्यांनी दिले. माझ्या कार्यालयात ठेवणाऱ्या आलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व भगवान बुद्धांच्या प्रतिमा आणि इतर वस्तू या सोन्याने मढवलेल्या आहेत, कारण जगात सर्व वस्तू नाशवंत आहेत पण सोने नाही, असेही त्यांनी सांगितले.